तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चौघजण चाललो आता गरम पाण्याचा धबधबा बघायला. हे आर्यन आहे माझ्यासोबत आणि पुढे केतन आणि भावा आहे. तर आम्ही चौघजण चाललो आहे आणि आता मी आहे संगमेश्वरला. तर मित्रांनो, आपल्या video कायम बघत राहशात आणि आपल्या नवीन नवीन video बघण्यासाठी प्लीज चॅनल subscribe करा. आपल्या चॅनल कोण प्लीज चॅनल subscribe करा. video जास्तीत जास्त video शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला दाखवतो. आणि खूप दिवसांनी video आपण करतोय आपल्या चॅनलवरती. आणि माझ्यासोबत आहे आज आर्यन आणि आपण मावलंगे गावामध्ये आहे आणि केतन आहे अशा रीतीने. आणि video लास्टपर्यंत बघत राहा, आपण video कंटिन्यू करूया. चला तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आता इथे गरम पाण्याचा इथं बोर्ड लागला आहे, तर तुम्हाला दाखवतो.
शंकराचा मंदिर.
आणि सोमेश्वर मंदिर आणि गरम पाण्याचा कुंड, राजवाडी, ब्राह्मणदेव, ब्राह्मणवाडी इथे आलो आणि आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर. इथून आतमध्ये जायचं आहे, तर video कंटिन्यू बघा. आपल्यासोबत केतन भाई, बावा आणि आर्यन आहे. तर video लास्टपर्यंत बघा. कोण मांढरकरवाडीतून बघत असेल तर कमेंट करा की भाई आपल्याच गावची पोर आहेत.
तुमच्या गावची, आमच्या गावची नाही.
हां, तुमच्या गावची पोर आहेत. आणि शिवाय बिवाय देत असेल तर इग्नोर करा,
समजून घे.
समजून घ्या भाई. तर इकडे चिपळूणमधले आहेत ना, ब्लॉग करतात ना भाई, किती असं करतात. तर भाई काय पण त्यांना
मी एकदा आलेलो ना, ते तिथं राहायला आलेलो. प्रकाश नाव काहीतरी आरवलीमध्ये आईस्क्रीमच्या दुकानाचं काम.
बोल भाई. इथून चालत जायचं आहे खाली आणि इकडून पुढे.
आरवलीच्या दुकानात तो आईस्क्रीम टाकायचं माहिती आहे.
आणि ही मजा फक्त कोकणातच आपल्या असते. आणि तुम्हाला kokan कारण का ब्लॉग केले नाहीत, कारण का आपल्याला टाईम नव्हता तेवढा. आणि ह्याच्यासाठी टाईम म्हणजे किती दिवसांनी ब्लॉग करतो आपण चॅनलवरती, तर समजून घ्या.
कुठल्या मार्गाला
तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहे गरम पाण्याच्या इथे. चप्पल काढायला लागतात की मित्रांनो, पाण्यातून वाफा येत आहेत, बघू शकता तुम्ही.
एक दिवस गरम पाणी बघितलं, असं झोपलेलं होतं चक्कर बिक्कर यायला लागली, सगळं झोपले होतं साईडनं, ते एवढं पाणी होतं.
मी थंडीच्या टायमाला
वाफा येतात पाण्यातून आणि गरम आहे पाणी. इथं वैशिष्ट्य कोण सांगाल? गरम आहे.
आम्हाला आंघोळीचं पाणी. होय.
कर मग.
कसं झालं तो
हा
तिकडून थोडं आहे बघून.
नांगराव कोण
चप्पल बाहेर काढा.
हा
हां हां,
अरे पाणी ना पायात नाही, तिकडे बोरिंग आहे ना.
मिला गरम आहे.
लय तिथे लय केलं होतं ते तुला असं होतं नुसतं
तुला हातपाय धुवायचे असले ना,
हां
आतमध्ये टाकत होतं.
आत्ता इथे ह्यासाठी लय कारण ते देवाला पाणी जातं ना ते.
हां हां. मित्रांनो बघू शकता गरम पाणी आणि खूप वाफा येतात तिकडून, दाखवतो तुम्हाला.
केले पण जातो केले आहे बघ तुम्ही काय मिळलेल्या मिळलेल्या बारका बिरका जातो.
तुम्हाला असं दिसत नसेल बघतो,
कुठे गेली?
वाफा येत आहेत.
एवढं नाही
तर हात
नाही एवढं नाही लावा.
अरे नाही ते
तिकडनं वाटा खाली तिकडे
तिकडे पण आहे वाटतं, तिकडे पण वाप येते.
झाड गरम
याच्यात बेडूक मेलय.
झाड गरम.
मला काय राहील तर कुर्ली कशी राहतात ती.
मेल्या त्या कुर्ल्या मेल्या आतमध्ये.
लय गरम आहे पाणी.
बँका पण केली.
चला तर मित्रांनो ब्लॉग थांबवतो अशा रीतीने बघितलात, पण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुला आहे ना एवढं पाणी एवढे असं कोपऱ्यात ना
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
तो पूर्ण.
तर मित्रांनो आजचा video इथेच थांबवतोय आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा.